नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या Muktai agro services या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि ह्या ठिकाणी आपला तुम्ही थंबनेल बघितलंच असेल की कांदा लागवडीनंतर जर लगेच पाऊस झाला आहे तर या ठिकाणी आपल्या कांदा पिकामध्ये मर आणि पिळरोग हा याचा प्रादुर्भाव नक्की होणार आहे. तर त्यावर आपण होण्याच्या आधी किंवा लगेच काय उपचार करू शकतो जेणेकरून आपण आपल्या कांदा पिकाला वाचवू शकतो. तर या ठिकाणी मला माझ्या क्षेत्रात ज्या अडचणी या ठिकाणी सध्या आगाधी कांदा लागवड या शेतकऱ्यांनी केलेली, तर त्यामध्ये ज्या समस्या उद्भवल्या त्या म्हणजे की ही कांदा लागवड एक तर म्हणजे माझ्या क्षेत्रात माझ्याकडनं थोड्या लेट झाल्यामुळे अगदी कांद्याचं जे रोप आहे ते 2-2.25 महिन्याचं होईपर्यंत मजूर न भेटल्यामुळे कांदा लागवडीला वेळ गेला आणि त्यातच एक 4 ते 5 दिवस सततधार पाऊस चालल्यामुळे या ठिकाणी त्या कांदा रोपाला खालून बुरशी लागली आणि त्या ठिकाणी रोप उपटतच असताना ती बुरशी काही प्रमाणात त्या रोपाला जाणवत होती. तर असे रोप जर आपण आपल्या क्षेत्रात लावलं, ट्रान्सप्लांट केलं की ते लागवडीनंतर कांदा पीक आपलं पातळ होतं किंवा या ठिकाणी मरीचा मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव झालेला दिसतो. त्यामुळं मी त्या ठिकाणी ते रोप उपटल्यानंतर लगेच बुरशीनाशकात बुडवून घेतलं होतं. तर जर आपल्याला आपल्या कांद्याच्या रोपात जर असेच थोडी बुरशी लागल्यासारखी जर दिसत असेल तर तेव्हाच ते तुम्ही समजा बुरशीनाशकात बुडवून घेतलं तरी चालेल. तर त्या ठिकाणी ते बुरशीनाशकामध्ये बुडवण्यासाठी जे आपल्याला बुरशीनाशक यूज करायचे त्यामध्ये तुम्ही या ठिकाणी साफ पावडर असेल किंवा मॅट्रिक्स असेल किंवा ॲलिटा असेल अशा बुरशीनाशकांचा उपयोग केला तरी चालेल. त्यानंतर समजा आपण तेव्हा बुडवणं आपल्याला शक्य झालं नाही, आपण समजा लागवड केलेली आणि या ठिकाणी आत्ता आपल्याला कांदा पिकात मरीचा प्रादुर्भाव जाणवतोय, तर लागवड केल्यानंतर जर आपल्याला जेव्हा पाणी देता येईल तेव्हा आपण या ठिकाणी जर पाटपाण्याचं आपलं रान असेल, फ्लडनं आपण इरिगेशन देत असू आपल्या क्षेत्राला, तर या ठिकाणी आपण पाणी देताना मॅट्रिक्स किंवा साफ पावडर अशा बुरशीनाशकांचा उपयोग या ठिकाणी जमिनीद्वारे दिला पाहिजे. किंवा आपण जे कांदा पिकाला खत टाकत असू तर त्या कांदा पिकाला खत टाकताना त्या खतालाही या ठिकाणी आपण साफ पावडर किंवा मॅट्रिक्स अशा हे बुरशीनाशकं खताला चोळून या ठिकाणी रानात फेकून दिले तरी या ठिकाणी आपल्याला बुरशीचा प्रादुर्भाव कमी करता येईल. किंवा जर आपण कांदे हे आपले इनलाईनवर ड्रिप असेल तर आपण ते बुरशीनाशक ड्रीपमधून दिले तरी या ठिकाणी आपल्याला आपल्या कांद्याच्या मरीचा किंवा सडीचा प्रादुर्भाव कमी करता येऊ शकतो. त्यानंतर तर या ठिकाणी आपला जो दुसरा मुद्दा आहे की कांदा पिकातील पीळ रोग. तर कांदा लागवड झाल्यानंतर आपण कांदा लागवड करत असताना कांद्याची ह्या ठिकाणी जी वरची पात कट करत असतो, तर लागवड केल्यानंतर या ठिकाणी जर लगेच पाऊस झाला, लगेच म्हणजे साधारण लागवड केल्याच्या दिवसापासून अगदी 15 दिवसापर्यंत, 16 दिवसापर्यंत जर पाऊस झाला, जी कांद्याची वरची पात रोपाचा वरील पातीचा कट केलेल्या भागात आपण या ठिकाणी पाणी गेल्यानंतर तिथे बुरशीचा मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव होतो आणि त्यामुळे पिळरोग आपल्या क्षेत्रात येण्याचा मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव या ठिकाणी वाढत असतो. तर तेव्हा आपण लागवड केल्यानंतर पाऊस जर झाला तर लगेच आपण ह्या ठिकाणी आपल्याला जे सर्वात पहिलं जुनं आपलं जे बुरशीनाशक माहिती आहे ते म्हणजे बाविस्टीन. तर या बाविस्टीनचं समजा आपण 2 ग्रॅम प्रति लिटर पाण्यात घेऊन जर स्प्रे केला तर एक सुंदर असा खूप चांगला रिझल्ट भेटतो. या अगोदर मी तुम्हाला पीळ रोगावर जे सर्वात चांगलं आणि उत्तम एकदम भारी रिझल्ट असलेले एव्हरगोल्ड सजेस्ट केलं होतं, पण लागवड झाल्या झाल्यानंतर लगेच या ठिकाणी अगदी एक दिवसापासून 2, 3, 4 अगदी 15 दिवसापर्यंत ह्या ठिकाणी आपल्याला जर खराब वातावरणात आणि स्वस्तात मस्त असं बुरशीनाशक जर यूज करायचं आहे तर त्या ठिकाणी एव्हरगोल्डचा उपयोग न करता 22 टीनचा समजा आपण 2 ग्रॅम प्रति लिटर या पाण्यात प्रमाण घेऊन जर स्प्रे केला तर या ठिकाणी आपल्याला आपल्या क्षेत्रात पीळ रोगाचा प्रादुर्भाव कमी झालेला दिसून येतो. त्यामुळे जर कांदा लागवड केल्यानंतर लगेच पाऊस झाला तर पीळ रोग येण्याची वाट न बघता किंवा आपल्या कांदा पिकाला काही प्रॉब्लेम लगेच कांदा लागवड झाल्या झाल्या लगेच दिसत नाही, परंतु एक 7 ते 8 दिवसानंतर आपल्याला मायनर या ठिकाणी तिथे कांदा वाकडा झालेला दिसतो. त्यामुळे कोणताही वेळ न घालवता या ठिकाणी पाऊस झाल्यानंतर लगेच 22 इंचा या ठिकाणी आपण स्प्रे घेतला पाहिजे. त्यामुळे आपले कांदा पीक आपण वाचवू शकतो. आणि एक वातावरण चांगले झाल्यानंतर कांद्याच्या पाती थोड्या चांगल्या फुटल्यानंतर एक 15-16 दिवसाच्या नंतर आपण ह्या ठिकाणी बायर कंपनीचं एव्हर गोल्ड याचा स्प्रे या ठिकाणी कांद्याला घेतल्यानंतर आपल्या कांदा पिकात जवळजवळ तिथून पुढे नेक कर्लिंग किंवा पीळ रोगाचा प्रादुर्भाव 100% होणार नाही. तर धन्यवाद मित्रांनो, आजची माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही माहिती आपल्या इतर मित्रांनाही शेअर करायला विसरू नका. आणि आपल्या काही कांदा पिकातील अडचणींविषयी काही समस्या असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. तर धन्यवाद मित्रांनो.